नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. देशातील दोन महाप्रकल्पांना काँग्रेस आणि काँग्रेसच्या इकोसिस्टमने विरोध करायला सुरुवात केलेली आहे. हे दोन्ही प्रकल्प अत्यंत महत्त्वाचे आहेत. या प्रकल्पांमध्ये इतकी ताकद आहे की देशाला नवी आर्थिक उंची देऊ शकतात. राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा हे प्रकल्प अत्यंत महत्त्वाचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या दोन्ही प्रकल्पांमुळे चीनचं मोठं नुकसान होणार आहे. मोदी 3मध्ये काँग्रेस आणि काँग्रेसच्या इकोसिस्टीमला नेमकं काय घडवायचं आहे हे या घडामोडींकडे पाहिल्यानंतर सहज लक्षात येऊ शकतं. या घटनाक्रमापासून संपूर्ण देशाला आणि विशेष करून तरुणाईला सावध राहण्याची गरज आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी वाढवण बंदर प्रकल्पाची घोषणा केली. हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रकल्पाचा एकूण खर्च 76,000 कोटी इतका प्रचंड आहे. या प्रकल्पामुळे 13 लाख तरुणांना नोकऱ्या मिळतील, रोजगार मिळतील अशा प्रकारची शक्यता आहे. या प्रकल्पाची क्षमता खूप मोठी असेल. या बंदरावर दरवर्षी 298 दशलक्ष मेट्रिक टन मालाची ने आण होईल. या प्रकल्पासाठी एक रेल्वे लाईन जी 12 किलोमीटरची असेल निर्माण करण्यात येणार आहे. या प्रकल्पाअंतर्गत 38 महाकाय गोदामांची निर्मितीसुद्धा होणार आहे. डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉरपासून हा प्रकल्प अवघ्या 34 किलोमीटरच्या अंतरावर आहे. इंडिया मिडल ईस्ट कॉरिडॉरची चर्चा आपण बऱ्याच वेळा ऐकली असेल. त्या अत्यंत महत्त्वपूर्ण अशा आंतरराष्ट्रीय कॉरिडॉरचा हा प्रकल्प एक महत्त्वाचा टप्पा असणार आहे. वाढवण बंदराला निसर्गाची अनुकूलता लाभलेली आहे. इथे पाण्याची खोली सुमारे 20 मीटर आहे आणि त्याच्यामुळे जगभरातील मोठी जहाजं इथे सहजपणे येऊ शकतील. त्याच्यामुळे या बंदराला प्रचंड मोठं महत्त्व आहे. या बंदरामध्ये मोठी आर्थिक उलाढाल करण्याची क्षमता आहे. जेव्हा एखाद्या गावामध्ये कोणताही मोठा प्रकल्प येतो तेव्हा स्वाभाविकपणे स्थानिक रहिवाशांना असं वाटतं की या प्रकल्पामुळे आपल्या रोजगारावर गदा येऊ शकते आणि विशेष करून तो रोजगार जर मासेमारी किंवा बागायतीच्या संबंधात असेल तर निश्चितपणे अशा प्रकारची शंका रहिवाशांच्या मनामध्ये येऊ शकते. राजकीय पक्षांचं काम असतं त्यांच्या मनातल्या या शंका दूर करणं, त्यांच्या समस्या दूर करणं, परंतु राजकीय पक्ष त्यांना घाबरवण्याचं काम करतात आणि त्यांना घाबरवून आपला वैयक्तिक स्वार्थ साधण्याचं काम करतात. उबाठा शिवसेनेने नेमकं हेच काम केलेलं आहे. ज्या लोकांचं या प्रकल्पामुळे नुकसान होणार आहे, मासेमारीचं नुकसान होणार आहे, बागायतीचं नुकसान होणार आहे, त्या लोकांच्या असंतोषाला हवा देण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी केलेले आहे. डहाणू तालुका पर्यावरण संवर्धन प्राधिकरणाने या प्रकल्पाला हिरवा कंदील दिला असला तरी काही लोक स्थानिक रहिवाशांच्या खांद्यावर बंदूक ठेवून या प्रकल्पामध्ये आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत. जगातला कोणताही प्रकल्प असो, तो प्रकल्प निर्माण करताना पर्यावरणाची थोडी बहुत हानी होतेच. जगातला एकही प्रकल्प असा नाही आहे की ज्या प्रकल्पामुळे पर्यावरणाची हानी झालेली नाही आहे. पर्यावरणाची हानी न करता त्या प्रकल्पाची निर्मिती झाली. हे कटू सत्य जरी असलं तरी जगातल्या एकाही विकसित देशाने पर्यावरणाची हानी थांबवण्यासाठी आपला विकास थांबवलेला नाही आहे. रस्त्यांची, बंदरांची, विमानतळांची आणि अन्य पायाभूत सुविधांची निर्मिती होतच असते. पर्यावरणाची हानी होते हे सत्य जरी असलं तरी ती हानी भरून काढता येते. जर या प्रकल्पांच्या निर्मितीसाठी एक झाड तुटलं तर त्याच्या जागी दोन झाडं लावता येतात. मच्छीमारांचं, बागायतदारांचं जर एखाद्या प्रकल्पामुळे नुकसान होत असेल तर त्यांना नुकसान भरपाई देता येते, त्यांना घसघशीत मोबदला देता येतो. केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी देशभरामध्ये रस्त्यांचं, महामार्गांचं खूप मोठं जाळं निर्माण केलं आणि हे जाळं निर्माण करताना ज्यांच्या ज्यांच्या जमिनी या प्रकल्पांसाठी वापरण्यात आल्या त्यांना घसघशीत मोबदला देण्यात आला. म्हणजे बाजारभावाच्या तुलनेमध्ये चौपट भाव देऊन त्या जमिनी विकत घेण्यात आल्या. वाढवण बंदरामुळे या परिसरामध्ये विकासाला खूप मोठी चालना मिळणार आहे. अफाट संपत्तीची निर्मिती होणार आहे. ज्या मच्छीमारांचं, ज्या बागायतदारांचं या प्रकल्पामुळे नुकसान होत आहे त्यांना या विकासातला वाटा दिला जाऊ शकतो. परंतु काही लोकांना स्वतःची पोळी भाजायची आहे, काही लोकांना तुंबड्या भरायच्या आहेत आणि त्या तुंबड्या भरण्यासाठी या प्रकल्पाला विरोध केला जातो आहे. या लोकांची भूमिका अशी आहे की आम्हाला जोपर्यंत टोल मिळत नाही तोपर्यंत तुम्ही इथे काम सुरू करू शकत नाही, तुम्ही हा प्रकल्प पुढे नेऊ शकत नाही. वाढवण बंदरा इतकाच दुसरा महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे ग्रेट निकोबार प्रकल्प. भारताच्या जवळ अंदमान निकोबार बेटांचा समूह आहे आणि यापैकी एका बेटावर या प्रकल्पाची निर्मिती होते. भारताला चहूबाजूने घेरण्याचं चीनचं धोरण आहे. श्रीलंकेतलं हंबनटोटा बंदर चीनने ताब्यात घेतलेलं आहे. म्यानमार जवळच्या कोको बेटावर लष्करी तळ स्थापन करण्याच्या चीनच्या हालचाली सुरू आहेत आणि हे बेट अंदमान निकोबारपासून फक्त 55 किलोमीटरच्या अंतरावर आहे. या सगळ्या हालचालींना चोख उत्तर देण्यासाठी ग्रेट निकोबार प्रकल्पाची निर्मिती करण्यात येते. संरक्षण, पर्यटन आणि व्यापार या तिन्ही दृष्टिकोनातून ग्रेट निकोबार प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे. जागतिक व्यापाराच्या दृष्टीने हिंद महासागर अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण 60% जागतिक व्यापार याच मार्गाने होतो आणि याच मार्गावर ग्रेट निकोबार प्रकल्पाची निर्मिती होते आहे. इथे आंतरराष्ट्रीय ट्रान्सशिप टर्मिनलची निर्मिती भारतातर्फे होणार आहे. याचा फायदा व्यापारी जहाजांना होऊ शकेल. व्यापारी जहाजं इथे सेवा घेऊ शकतील, त्याच्यामुळे सकल राष्ट्रीय उत्पादनामध्ये मोठी भर पडू शकेल. आपल्याला माहिती आहे की व्यापारी जहाजांना सेवा देऊन सिंगापूरने आपलं अर्थकारण सावरलेलं आहे आणि भारत त्याच मार्गाने आपलं अर्थकारण मजबूत करण्याचा प्रयत्न करतोय. इथे आंतरराष्ट्रीय विमानतळाची सुद्धा निर्मिती होते आहे, जिथे दररोज 4000 प्रवासी ये जा करू शकतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऊर्जा निर्मितीसाठी इथे गॅस आणि सोलारचा वापर होणार आहे. गॅस सोलारचा वापर करून इथे ऊर्जा निर्माण केली जाणार आहे की ज्याच्यामुळे ही ग्रीन ऊर्जा असेल आणि त्याचा पर्यावरणाला कोणताही धोका नसेल. आता हा प्रकल्प चीनला डोकेदुखी कशी काय ठरू शकतो ते जरा ऐकून घ्या. चीनची जहाजे जेव्हा चीनमधून निघतात, ती व्यापारी जहाजं असो किंवा लष्करी जहाजं, ती तीन सामुद्रधनीतून हिंद महासागरामध्ये प्रवेश करतात. पहिली मलाक्का, दुसरी सुंदा आणि तिसरी लंबॉक. आणि या तिन्ही सामुद्रधनीपासून, मलाक्कापासून या ग्रेट निकोबार प्रकल्पाचं अंतर फक्त 200 किलोमीटर आहे.
चीनमधून जी लष्करी आणि व्यापारी जहाजे येतात त्या सगळ्या जहाजांवर इथून नजर ठेवता येईल. त्याच्यामुळे या प्रकल्पाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. काँग्रेसने या प्रकल्पाला विरोध करायला सुरुवात केलेली आहे. काँग्रेस पर्यावरणाचं कारण पुढे करत आहे. इथे काही छोट्या संख्येने आदिवासी समाजसुद्धा आहे आणि त्या समाजाला या प्रकल्पामुळे धोका निर्माण होईल अशा प्रकारचा दावा काँग्रेसने केलेला आहे. पर्यावरणाचं कारण पुढे करून काँग्रेसने देशातल्या एका महाप्रकल्पाला विरोध करणं याच्यासारखा दुसरा मोठा विरोध नाही आहे. कारण काँग्रेसने या देशामध्ये अनेक वर्ष, अनेक दशकं सत्ता राबवलेली आहे. जवाहरलाल नेहरू यांच्या काळामध्ये या देशामध्ये पंचवार्षिक योजनांच्या माध्यमातून अनेक महाकाय धरणं बनली आणि ही धरणं बनवण्यासाठी हजारो झाडांची कत्तल झाली. तेच काँग्रेसचे नेते आता पर्यावरणाचं नाव घेऊन या प्रकल्पाला विरोध करण्याचा प्रयत्न करतायत, कारण हा प्रकल्प चीनच्या हितसंबंधांवर कुठाराघात करणारा प्रकल्प आहे. काँग्रेस या प्रकल्पाचा विरोध करून या देशामध्ये चीनी अजेंडा राबवण्याचा प्रयत्न करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या देशाला 2025 ते 2027 पर्यंत 5 ट्रिलियनची इकॉनॉमी बनवण्याचा संकल्प सोडलेला आहे आणि हे दोन प्रकल्प त्या संकल्पाच्या दिशेने टाकलेली दोन महत्त्वाची पावलं आहेत. भारत सक्षम होणं हे चीनला कोणत्याही प्रकारे नको आहे. चीनला हा भारत कायम कमकुवत राहावा, एखाद्या कळसूत्री बावल्यासारखा नाचत राहावा ही चीनची अपेक्षा आहे. परंतु मोदी त्याच्या विरोधात पावलं टाकतायत आणि त्याच्यामुळे या प्रकल्पांना विरोध करण्यासाठी चीनने या देशातली इकोसिस्टीम कामाला लावलेली आहे. त्यामुळे या दोन्ही प्रकल्पांना काँग्रेसकडून मोठ्या प्रमाणात विरोध होणं अत्यंत स्वाभाविक आहे. या प्रकल्पाला देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विरोध होणार, अनेक संघटना, अनेक संस्था या प्रकल्पांच्या विरोधात शड्डू ठोकून उभ्या राहतील. या प्रकल्पांना विरोध करण्याच्या नावाखाली या देशामध्ये अराजक निर्माण करण्याचा सुद्धा प्रयत्न होईल, कारण या विरोधकांना बाहेरून खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैसा येणार आहे. काँग्रेसने चीनच्या सुरात सूर मिसळणं अत्यंत स्वाभाविक या कारणासाठी सुद्धा आहे, कारण 2008मध्ये काँग्रेस पक्षाने चीनच्या कम्युनिस्ट पक्षाशी एक गोपनीय करार केला होता. या कराराची कलमं काय आहेत हे भारतीयांना अजूनपर्यंत कळलेलं नाही आहे, कारण काँग्रेसने हा करार कधीच भारतीयांच्या समोर येऊ दिला नाही. ही कलमं लपवण्यात आली, त्याचं कारण सुज्ञ भारतीय समजू शकतात की या करारामध्ये नेमकं काय असू शकेल. त्याच्यामुळे काँग्रेसने या प्रकल्पांना प्रचंड विरोध केलेला आहे. या प्रकल्पांना मोठा विरोध होईल आणि या विरोधाच्या माध्यमातून चीनचा अजेंडा राबवण्याचा प्रयत्न होईल आणि चीनचा एजेंडा भारतामध्ये राबवण्याचा प्रयत्न काँग्रेस काही पहिल्यांदा करत नाहीये. आपल्याला आठवत असेल की डोकला मुद्द्यावरून जेव्हा भारताचा चीनशी खटका उडाला, चीनशी संघर्ष सुरू होता, त्या काळामध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी हे चीनी राजदूताला भेटायला गेले होते आणि त्यांची गोपनीय चर्चा झाली होती. काल परवा झालेली एक ताजी घटना, चीनचे नवनियुक्त राजदूत जू फेइहोंग यांनी माकपचे नेते सीताराम येचुरी यांची भेट घेतली आणि भाकपचे नेते डी राजा यांची सुद्धा भेट घेतली, कारण हे दोन्ही पक्ष या देशामध्ये चीनचे पिट्टू आहेत.
चीनचा एजेंडा राबवण्याचं काम हे दोन्ही कम्युनिस्ट पक्ष करत असतात आणि त्याच्यामुळे चीनी डिप्लोमॅट, चीनी मुत्सद्दी कायम या पक्षाच्या नेत्यांना भेटत असतात. चीन हा भारताचा उघड शत्रू आहे. चीन भारताची जमीन लाटण्याचा प्रयत्न करतोय. चीन पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला समर्थन देण्याचं काम करतोय, या दहशतवादासाठी पैसा पुरवण्याचं काम करतोय. इतकं सगळं उघड असताना काँग्रेस आणि काँग्रेसच्या चेलाचपाट्यांचं चीनवर एवढं प्रेम उतू का जातं, हे भारतीयांना न सुटणारं कोडं आहे. आणि त्यामुळे काँग्रेसचा ग्रेट निकोबार प्रकल्पाला होणारा विरोध अत्यंत स्वाभाविक आहे. त्याच्यामध्ये अनैसर्गिक असं काहीच नाही आहे, कारण भारतातला काँग्रेस पक्ष आणि चीनचा कम्युनिस्ट पक्ष हे नैसर्गिक मित्र आहेत. उद्धव ठाकरे वाढवणच्या प्रकल्पाला विरोध करणं सुद्धा स्वाभाविक आहे, कारण उद्धव ठाकरे हे काँग्रेसचे सच्चे मित्र आहेत. त्याच्यामुळे हे दोन्ही पक्ष या दोन्ही प्रकल्पांच्या विरोधात ठामपणे उभे राहणार. काँग्रेसची सिस्टीम त्यांना साथ देणार. देशातल्या अशा अनेक NGO आहेत ज्या परदेशी पैशावर पोसल्या जातात, त्यासुद्धा काँग्रेस पक्षाच्या मागे या मुद्द्यासाठी निश्चितपणे उभ्या राहतील. आता विचार देशातल्या तरुणाईने करायचा आहे, कारण वाढवण बंदरामुळे किंवा ग्रेट निकोबार प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रोजगारांची निर्मिती होणार आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये गेले म्हणून मोठ्या प्रमाणात हाकाटी पेटण्यात आली आणि या हाकाटीला मीडियाने जोरदार साथ दिली. उद्धव ठाकरे आणि त्यांचे चिरंजीव, त्यांच्या पक्षाचे नेते, काँग्रेसचे नेते वारंवार असं सांगत होते की केंद्र सरकार महाराष्ट्रातले प्रकल्प पळवून गुजरातमध्ये नेते. प्रत्यक्षात परिस्थिती अशी होती की कोकणामध्ये आलेला रिफायनरीचा प्रकल्प, वाढवणचा बंदर, जैतापूर प्रकल्प असे अनेक प्रकल्प उद्धव ठाकरे यांच्या विरोधामुळे ठप्प पडलेले आहेत आणि या विरोधामुळे हजारो रोजगारांची निर्मिती थांबलेली आहे. एकट्या वाढवणमुळे 13 लाख रोजगारांची निर्मिती होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या तरुणाईने या प्रकल्पाचा विचार करण्याची गरज आहे. हा प्रकल्प जर थांबला तर आपल्या हितांवर कुठाराघात होणार आहे, ही गोष्ट लक्षात घेण्याची गरज आहे आणि त्याच्यामुळे जे लोक या प्रकल्पाचा विरोध करतील त्यांच्या विरोधात रस्त्यावर येण्याची गरज आहे. हे तरुण आपल्या रोजगारांच्या हक्कांसाठी रस्त्यावर उतरणार की नाही हा प्रश्न महत्त्वाचा आहे, परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे राज्यातलं महायुती सरकार आणि केंद्र सरकार या विरोधकांना कसं हाताळणार, यांचा विरोध उघड्या डोळ्याने बघत बसणार की या विरोधाला मोडून काढण्यासाठी काही खंबीर कारवाई करणार. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. या प्रकल्पांबद्दल आपले विचार काय आहेत, आपल्या भावना काय आहेत हे कॉमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.